नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 3 डिसेंबर वार बुधवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चांदवड कांदा लाल आवक 3000, किमान दर 440, कमाल दर 2960, सर्वसाधारण दर 1500 रुपये क्विंटल. चांदवड कांदा उन्हाळी आवक 5500, किमान दर 400, कमाल दर 1595, सर्वसाधारण दर 1000 रुपये क्विंटल. देवळा कांदा लाल आवक 225, किमान दर 200, कमाल दर 1180, सर्वसाधारण दर 900 रुपये क्विंटल. देवळा कांदा उन्हाळी आवक 5390, किमान दर 150, कमाल दर 1400, सर्वसाधारण दर 925 रुपये क्विंटल. उमराणे कांदा लाल आवक 5400, किमान दर 700, कमाल दर 4000, सर्वसाधारण दर 2150 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा पोळ आवक 1750, किमान दर 1100, कमाल दर 4864, सर्वसाधारण दर 2500 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत कांदा उन्हाळी आवक 9000, किमान दर 300, कमाल दर 2401, सर्वसाधारण दर 1250 रुपये क्विंटल. धन्यवाद.